शिरोळमधील श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सत्ताधारी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलचे सर्व उमेदवार 11,500 मतांनी विजयी झाले. निवडणुकीत विरोधी श्री दत्त कारखाना बचाव पॅनेलचा दारुण पराभव झाला. निकालानंतर गणपतराव पाटील समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. शिरोळमधील श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी बुधवारी 18 जागांसाठी मतदान झालं. आज सकाळी 8 वाजता कारखाना स्थळावर मतमोजणी सुरू झाली. दुपारी 1 वाजेपर्यंत मतमोजणी पूर्ण झाली. दरम्यान महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची बैठक असल्यानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे निकाल जाहीर केला. त्यामध्ये सत्ताधारी गटाचे गणपतराव पाटील, अमर यादव, अनिलराव यादव, अरुणकुमार देसाई, बाबासाहेब पाटील, बसगोंडा पाटील, दरगू गावडे, ज्योती पाटील, निजामसो पाटील, प्रमोद पाटील, रघुनाथ पाटील, शरदचंद्र पाठक, शेखर पाटील, सिद्धगोंडा पाटील, विनया घोरपडे, अस्मिता पाटील, संगीता पाटील हे उमेदवार विजयी झाले. यापूर्वीच रणजितसिंह कदम, इंद्रजित पाटील आणि सुरेश कांबळे बिनविरोध निवडून आले होते. त्यामुळं पॅनेल प्रमुख गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली दत्त शेतकरी विकास पॅनेलचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले.
दत्त शेतकरी विकास पॅनलला भरघोस मतांना निवडून देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आता आलेले नवीन संचालक बांधील राहणार आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून त्यांचं शेतकऱ्यांचं हित कसं जपेल हे बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही काम करणार आहे. नमस्कार. सभासद बंधूंचं, पत्रकार बंधूंचं, पोलीस डिपार्टमेंटचं, आमच्या कारखान्याचे सर्व अधिकारी, सेवक आणि त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब, धायगुडे साहेब असतील आणि आमचे खिलारे साहेब असतील, या सर्वांचं आणि त्यांचे सगळ्या सहकाऱ्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य झालं आणि त्यातनं ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली, खेळीमेळीत झालं.
निकाल जाहीर झाल्यानंतर पाटील समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी करत गुलालाची उधळण केली. त्यानंतर कारखाना स्थळावरील दिवंगत माजी आमदार सारे पाटील, माजी खासदार दत्ताजीराव कदम यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं.